shani shingnapur एक असा देवस्थान ज्या ठिकाणी अजूनही शनिदेव थंयच्या गावच्या लोकांचं रक्षण करता. कारण आजच्या युगात सुद्धा थंयच्या गावच्या घरांका अजिबात कुलपा लागत नाही. लोका दरवाजे पूर्णपणे उघडे ठेवतात आणि काहींच्या घरांका दरवाजेत नाहीत. मग असा असात तर या गावात चोरी वगैरे कशाक नाही होत, असंच काहीसे विचार काही भुरट्या चोरांनी केल्याने होतो. आणि त्यावेळी त्यांनी त्या ठिकाणी चोरी करूचो प्रयत्न तर केल्यानी, पण त्यानंतर त्यांच्यासोबत जा काय घडला तर ऐकान तुम्ही अक्षरशः थरथर कापाक लागशाल. मंडळी, तुमचं पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी शनी शिंगणापुरातली एक भयंकर घटना घेऊन इलेलो आसय. तुमच्याकडे जर असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि ह्या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर असेच भयंकर अनुभव ऐकण्यासाठी ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या भयंकर अनुभवाकडे. तुमच्यापैकी सगळ्याच जणांनी शनी शिंगणापुराचं तर नाव ऐकलेलं असातच आणि काही जण जाऊनसुद्धा इले असतील. सगळ्यात आधी तुमका या देवस्थानाची माहिती सांगतोय. शनिदेव ते कसे प्रकट झाले आणि ते अजून गावकऱ्यांची रक्षा कसे करतात. तर या सगळ्याची सुरुवात झाली एक दिवशी मेंढी पाळणारो एक माणूस होतो. तो आपलो मेंढ्यांका घेवन नदी किनारी चरूक गेलेलो. तेवढ्यात तेका नदीच्या पाण्यावर एक काळ्या रंगाचो दगड तरंगताना दिसलो. पाण्यावर तर दगड तरंगत नाय, त्यामुळे ही गोष्ट हा काय असो तेका मनात विचारिलो. तेव्हा त्याच्या हातात एक काठी होती. ती काठी त्यांनी त्या दगडार मारल्यान आणि जसं तो काठीचो स्पर्श त्या दगडाक होता तसं त्या दगडासून रक्त येऊक लागला. तो दगड दुसरो तिसरो कोण नसान साक्षात शनिदेव होते. ह्यो जसो चमत्कार झालो तसे सगळे गावकरी थंय जमा झाले आणि अशा प्रकारे शनी शिंगणापुरातल्या शनिदेवाची स्थापना झाली. त्या देवान संपूर्ण गावकऱ्यांका सांगितल्यान की तुमच्या रक्षणासाठी मी हय इलेलो आसय, ज्यामुळे तुमका कोणाकच अजिबात भियाची गरज नाय. ज्यामुळे आजपासून तुमच्या घरात दारा वगैरे काही एक लावू नको. तेव्हापासून त्या गावातल्या घरांका एकव दार नाया. आणि विशेष म्हणजे दारा नसलेल्या घरांमध्ये इतकी वर्षा उलटान गेली पण कोणाकच चोरी करूक जमला नाय.
त्यामागचं कारण म्हणजे शनिदेव. शनिदेव अजून गावकऱ्यांची रक्षा करता. पण एक दिवशी असं एक प्रकार घडलो ज्यामुळे गावकऱ्यांचो देवावरचो विश्वास अजूनच वाढलो. तर झाला असा, ही चर्चा गावोगावांमध्ये पसराक लागली की शनी शिंगणापुरातल्या गावात घरांका दारात नायत, लोका घरा उघडी ठेवूनच जातात. ह्या जेव्हा गावागावांमध्ये पसरला तेव्हा कोणाक खराच वाटत नाही होता, असा आधी कसा कोण करूक शकता. पण थंयच्या गावच्या लोकांची देवावर खूप श्रद्धा होती. तर झाला असं, ही बातमी जशी पसरली तेव्हा ती काही लोकांच्या कानावर पडली, जे चोर होते, भुरटे चोर. ह्या आधी बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी हात मारलेलो होतो, पण घराबिरा फोडताना त्यांका जरा धोको असायचो, कारण बंदिस्त घरा दाराबिरा तोडताना आवाज यायचो. पण जेव्हा त्यांका ह्या कळाला की ह्या गावांमध्ये दारात नाहीत, मग चोरी करणं किती सोपे असा, असा ते विचार करूक लागले. आणि असं म्हणायचे, त्या गावातल्या लोकांकडे दागदागिने सुद्धा मोठ्या प्रमाणात होते, ज्यामुळे ह्या भुरट्या चोरांचे डोळे दिपले आणि त्यांनी कसलोच विचार न करता थंय रात्रीची चोरी करूचा ठरवल्याने त्यांका अजिबात आसबास नाही होतो की त्यांच्यासोबत पुढे काय होतला. त्यांका याच्यावर विश्वासच नाही की देव येऊन त्यांका काय करतलो. त्यांका वाटायचं की लोका उगाचच काहीतरी डोक्यात ठेवतात, आपल्याक काय, आपल्याक तर चांगली संधी असा, ह्याचा सोना करूक होया. म्हणून त्या चोरांनी एकत्र बसान एक षडयंत्र रचल्याने ते एकूण पाच जण होते आणि पहिल्यांदा ते त्या गावात शिरले माहिती काढूसाठी, खंय खंय किती किती घरां असत आणि खंयच्या घरात जास्त दागदागिनो गावात. पण जसे ते आतमध्ये जातात तर खरोखरच खंयच्याच गावातल्या घरात दार नाही होता. सगळी माणसं बिनधास्तपणे दारा उघडी टाकून फिरत होती. तेव्हा तर त्यांचा असा झाला की रात्र कशाक आपण दिवसाची पण चोरी करून सहज हैसून पसार होऊ शकतो. पण तरीसुद्धा त्यांनी एवढी हिंमत करूक नाही. त्यांनी रात्रीचंच हात मारूचं ठरवल्याने आणि बघता बघता पाच सहा दिवस चांगली माहिती काढून त्यांनी एक दोन घरा निवडल्याने ज्या ठिकाणी चोरी करूक एकदम सोप्या पडात. आणि अखेरीस तो दिवस इलो. ते पूर्णपणे तयार होऊन इले होते. तोंडाक पूर्ण काळो रंग, जेणेकरून रातचे ते कोणाक दिसता नये. अंगावर काळे कपडे आणि खांद्याक एक छोटीशी पिशवी, ज्या सगळे दागदागिने ठेवूक गावतील. अशा सगळ्या तयारीनिसीर ते त्या गावात शिरले आणि बघता बघता ते त्या ठरलेल्या घरांकडे जाऊक लागले, ज्या घरात खूप कमी माणसं असतील. रात्री बारा नंतर सगळं गाव एकदम सामसूम व्हायचं. सगळे गाढ झोपेत असायचे, कोणाकच कसली जागमाग नसायची. ह्या त्यांनी गेल्या सात आठ दिवसात नीट बघितल्याने होता. आणि त्या सगळ्यानंतर ते त्या ठरलेल्या घरात शिरले. थंय एक फक्त म्हातारीच राहत होती, पण तिच्याकडे दागदागिने मात्र प्रचंड होते. बघता बघता त्यांनी त्या म्हातारीचं घर पूर्णपणे साफ केल्याने त्या म्हातारीक कायच जाणीव नाही होती. ती तर गाढ झोपलेली. एक घर तर त्यांचं अवघ्या पंधरा मिनिटातच साफ करून झालं. ह्या आधी त्यांनी आपल्या पूर्ण जीवनात इतको मोठो हात आणि इतक्या कमी वेळेत कधीच मारूक नाही होतो. एखादा दार तोडूकच त्यांका अर्धो एक तास उलटान जायचो, पण हय दारच नसल्यामुळे ते बिंदास आतमध्ये शिरले आणि त्यांनी लगेचच सगळे दागदागिने आपल्या पिशवीत भरल्याने आणि ते थंयसून बाहेर देखील गेले. पण एवढ्यावर ते थांबाक नाय. त्यांचा असा झाला की आजसारखो दिवस परत गावाचो नाय. एकदा गावात चोरी झाली की सगळे गावकरी सतर्क होतले. त्यापेक्षा आजच्याच रात्री जेवढी घरा साफ करूक गावतील तेवढी आपण साफ करूया आणि हयसून पसार होऊया, असा काहीसा त्यांनी ठरवल्याने एक घर झाल्यानंतर ते दुसऱ्या घरात शिरले. दहा घरं साफ केल्याने त्यानंतर ते तिसऱ्या घरात शिरले. बघता बघता त्यांनी चार पाच घरा अवघ्या तासाभरातच साफ करून टाकल्याने आणि त्यांच्याकडे आता इतके दागदागिने इले होते की अक्षरशः त्यांचं पुढचं आयुष्य पूर्णपणे सुखात जाऊ शकणार होतं. इतके दागिने त्यांच्याकडे होते. पण म्हणतात ना, माणसाची हाव कधी संपाची नाही. कदाचित हे शनिदेवाचा चमत्कार असाक शकता. पाच घरा साफ करून सुद्धा त्यांचं मन काय भरला नाही. त्यांनी अजून घरा लुटूक घेतल्याने आणि जेव्हा ते सातव्या का आठव्या घरात चोरी करूक गेले तेव्हा नेमको एक पाण्यान भरलेलो तांबयो धक्को लागून त्यांच्याकडसून पडलो आणि जसं त्याचो आवाज होता तसे घरचे गडबडान जागे झाले. बघतात तर घरात पाच पाच माणसं शिरली होती. त्यांनी लगेच आरड घातल्याने तशा त्या पाचवल्या चोरांनी थंयसून धूम ठोकल्याने. पण तोपर्यंत सगळे गावकरी जागे झाले होते. गावात चोर शिरले हत ह्या त्यांका कळान चुकला. सगळेजण त्यांच्या मागसून धावाक लागले. गाव तसं त्यांच्यासाठी नवीनच होतं, पण बघता बघता ते पाचवले जण गाव सोडून बाजूच्या एका जंगलात शिरले आणि जंगलात गेल्यानंतर गावकरी म्हणाले की आता हेंका शोधायचं कसं. गावकऱ्यांका तर कळालं होतं की आता एका हाताक गावाचे नाही. तरी गावकऱ्यांनी खूप प्रयत्न केल्याने पण ते चोर काय त्यांच्या हाती गावले नाही. ते खूप घनदाट अरण्यात शिरले, ज्या ठिकाणी सहसा कोण जायत नाही आणि त्यात रात्रीची वेळ. त्या चोरांका वाटला नाही होता की त्यांच्यावर अशी काय पाळी येत. त्यांचं असं ठरलेलं की घरा साफ करायची आणि गाव सोडून पळान जायचं. पण ह्यो सगळं अचानकच प्रकार घडल्यामुळे त्यांका या जंगलात येवचा लागला. ते जंगलात तर शिरले, पण पुढे काय होणार होता हेची तेंका अजिबात जाणीव नाही होती. बघता बघता ते पळत पळत खूप आतमध्ये इले. ना त्यांच्याकडे बॅटरी होती ना खंयचा प्रकाशाचं साधन, आणि त्या पूर्णपणे मोठा जंगल असल्यामुळे चांदण्याचो प्रकाश देखील जमिनीवर पडत नाही होतो. तेंका खंय जावचा ताच कळा नाय. ते पाचवले जण एका बाजूक तर आनंदी होते, पण दुसऱ्या बाजूक जरा घाबरलेले. दागिने तर गावले, पण ह्या गावासून बाहेर कसा पडायचा ह्यो मोठो प्रश्न होतो. आणि हडे मात्र सगळे गावकरी शनिदेवाक हात जोडून प्रार्थना करूक लागले की हे शनिदेवा, गावात मोठो अनर्थ झालो, आमची सगळ्यांची दागदागिने घेऊन ते चोर पळाले आहेत, तूच मार्ग दाखव, आतापर्यंत तू आमची रक्षा करत इल तशीच रक्षा कर. असो प्रकार या आधी त्या गावात कधीच घडलो नाही होतो. जे कोण चोरी करूचो प्रयत्न करायचे तेंका यश कधीच येत नाही होता. पण आता मात्र ते चोर दागिने घेऊन पसार झाले होते, ज्यामुळे गावकरी घाबरले. काय होतला आता हे चोर गावतले की नाही असे खूप प्रश्न त्यांच्या डोक्यात येऊक लागले. आणि बघता बघता पहाट झाली. हळूहळू सूर्योदय होऊक लागलो आणि प्रकाश सर्वत्र पसारलो. जशी सकाळ होता तसे चोर म्हणाले की आता आपल्याक वाट शोधूक होई, आपण जर कसे तरी या गावासून निसटलो तर मग आपल्याक कोणच पकडूक शकत नाही. म्हणून मग ते एक दिशा पकडून चलाक लागले. बघता बघता अख्खो दिवस संपान गेलो, पण तेंका काय जंगलासून बाहेर पडायचो रस्तो गावलो नाय. तेनी चारवल्या दिशांनी हडेतडे फिरान बघितल्यानी, पण ते काय त्या जंगलासून बाहेर पडले नाय. दुसरी रात्र त्यांची ते जंगलातली सुरू झाली. त्यांच्याकडे पिऊक पाणी नाही होता ना खाऊक काय होता. ते असेच भुकेलेल्या पोटी फक्त सोनं आपल्या हातात घेऊन हडेतडे फिरत होते. आणि त्याच रात्री असो एक प्रकार घडलो ज्याचो विचार त्यांनी स्वप्नात देखील करूक नाही होतो. अचानक तेंका त्या जंगलात एक माणूस गावलो. तो तसो वयस्करच होतो. जेव्हा त्या पाचवल्या जणांका तो माणूस दिसलो तसे ते त्याच्याकडे गेले आणि तेका विचारूक लागले की एवढ्या रात्री तू हय काय करतं? तेव्हा तो म्हणालो की मी हयच बाजूच्या गावात राहतोय, माझी एक मेंढी पळान इली, तिका मी शोधूक इलो होतोय. ता आयकॉन हे चोर म्हणाले, ह्यो माणूस आयतोच आपल्याकडे इलो, बाजूच्याच गावातलो, तेका रस्तो तर चांगलो माहीत असतलो. म्हणून ते त्या माणसाक म्हणाले की चल आमकां भायरचो रस्तो दाखव. आनी असं म्हणान तेणी त्याच्या हातात एक सोन्याचो हार ठेवल्याने ते म्हणाले, ह्यो हार तुजो, चल आता आमकां रस्तो दाखव. ता बघून तो म्हातारो माणूस म्हणालो, म्हाका नको सोना, ह्यो हार तुमच्याकडे ठेवा, चला मी तुमकां रस्तो दाखवतय.
त्या म्हाताऱ्याची वाक्य ऐकान हे चोर विचारात पडले की ह्यो माणूस असो काय, आम्ही सोना स्वतःहून देतो तर घेत नाही कशाक. पण ते म्हणाले, मरांदे, रस्तो दाखवून दे, मग आपण एकदा पसार झालो की आपल्या काय करूचा. तसे ते त्या माणसाच्या मागसून हळूहळू जाऊक लागले. बघता बघता त्या माणसान तेंका जंगलाच्या बाहेर नेल्यान आणि अखेरीस जशी तेंका जंगलाच्या बाहेरची वाट गावता तसे ते पाचवले जण प्रचंड खुश झाले. त्यांनी त्या म्हाताऱ्याचे खूप आभार मानले नी देवासारखो चिलस रे बाबा असा ते म्हणाले आणि ते थंयसून निघान गेले. दोन दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर तेंका शेवटी गावच्या बाहेर जावचो रस्तो गावलो होतो. त्यांनी त्यांच्याकडे असलेलो नसलेलो सगळं जोर काढून पळत पळत तो गाव ओलांडल्याने आणि ते गाव ओलांडून दुसऱ्या गावात शिरले. तेव्हा त्यांच्या थोडं जीवात जिविलो. ते सगळे खूप आनंदी होऊक लागले. आता आपल्या जीवन बदलान जातला, आता फक्त पैशात लोळायचा, ही आपली शेवटची चोरी, ह्याच्यानंतर चोरी करूची गरजच नाही असे सगळेजण म्हणान मोठमोठ्यान हसाक लागले. आणि हडे मात्र जो म्हातारो मेंढी शोधूसाठी जंगलात इलो होतो त्या माणसान एका पानात काहीतरी गुटाळल्यान आणि ता सगळा घेवन तो शनी शिंगणापुराच्या मंदिरात इलो आणि मंदिराच्या गाभारात येवन रातोरात त्याने आपल्या हातात जो पानात गुटाळलेला सामान होता ता सगळा देवाच्या समोर ठेवल्यान आणि तो थंयसून निघान गेलो. आणि जेव्हा पुढच्या दिवशी पहाटे जेव्हा पुजारी पूजा करूक त्या मंदिरात इले तेव्हा तेंका थंय जा काय दृश्य दिसला ता बघून त्यांचे तर डोळे उघडेच पडले. मंदिराच्या गाभाऱ्यात देवाच्या पायाखाली मोठा पान होता आणि त्या पानावर सगळे दागिने रचून ठेवलेले होते. इतके दागिने त्यांनी याआधी कधीच बघूक नाही. अक्षरशः ते चमकत होते आणि त्या प्रकाशाने डोळे दिपान गेले. त्यांनी ताबडतोब सगळ्या गावकऱ्यांका ही बातमी सांगितल्यान सगळे गावकरी थंय जमा झाले आणि जेव्हा त्यांनी त्या दागिन्यांकडे बघितल्यानी तेव्हा त्यांका कळाला की हे तेच दागिने असत जे दोन दिवसापूर्वी काही चोरांनी पळवलेले होते. ता बघून त्यांच्या डोळ्यात पाणी चिलं. शनिदेवान पुन्हा एकदा चमत्कार करून दाखवलेलो होतो आणि तडे मात्र त्या पाच चोरांसोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान ते तर चांगलेच येडेपिशे झाले. त्यांनी एवढं प्रयत्न करून दोन दिवसाच्या मेहनतीन ते दागिने जे पळवल्याने होते ते दागिने बघूसाठी जेव्हा त्यांनी पिशवी उघडल्याने तेव्हा त्यांका त्या पिशयेत काळे मोठमोठे दगड गावले. दागिन्याचो दर सुद्धा त्याच्यात नाही होतो. ता बघून त्यांका चांगलो धक्को बसलो आणि त्यांनी इतकी स्वप्न रंगवल्यानी होती ती सगळी स्वप्न धुळीस मिळाली आणि त्याच्यातच ते चांगलेच खुळावले. ते पाचवले जण पूर्ण येडेपिशे झाले. ते अजूनपर्यंत त्याच्यासून बाहेरच इले नाही. त्यांचं आयुष्य पूर्णपणे बर्बाद झालं. त्यांच्या जीवनातली ती खरोखरच शेवटची चोरी ठरली.
शनिदेवान तेंका चांगली शिक्षा केल्यानी होती. आणि ह्यो प्रसंग जेव्हा गावात घडलो तेव्हा गावात एक वेगळाच वातावरण निर्माण झाला. शनिदेव अजून गावकऱ्यांची रक्षा करता ह्या गावकऱ्यांका कळून चुकला. तेव्हापासून आतापर्यंत गावकऱ्यांची श्रद्धा अजून तेवढीच असा. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो शनी शिंगणापुरात घडलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन, ठीक रात्री साडे दहा वाजता.